Welcome to travel and stay.
आपण चाललोय तारकर्लीला.
आणि तारकर्लीला जायला आपण पकडतोय तेजस एक्सप्रेस सकाळी 6:23. हा तेजस एक्सप्रेसचा लेटेस्ट व्हिडिओ काढला आहे, त्यात फूड रिव्ह्यू आणि सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. आपण तारकर्लीची सिरीज चालू करतोय, तर हा how to go तारकर्लीचा व्हिडिओ होतोय. आपण तेजस एक्सप्रेसमध्ये बसलो आहे. सकाळी 6:23ची तेजस एक्सप्रेस ठाण्याला येते. एक 2-3 मिनटं उशीर झाला आहे, 6:28ला आली आहे. आणि मी तुम्हाला आता तेजस एक्सप्रेस दाखवते. इथे ठेवायला पण जागा आहे आणि इथे TV आहे जो अजून तरी चालू नाही आहे, पण आपण असं ॲडजस्ट करून बघू शकतो. न्यूजपेपर दिला आहे एका सीटवर, आमच्या एका सीटवर महाराष्ट्र टाइम्स ठेवलेला आणि एकावर टाइम्स ऑफ इंडिया, असे दोन्ही प्रकारचे न्यूजपेपर आहेत. सो आता आम्ही जाताना न्यूजपेपर छान वाचत वाचत जाऊ. हा मालवणच्या प्लेलिस्टमधला पहिला व्हिडिओ आहे आणि मालवणच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सगळं स्टे, फूड, वॉटर स्पोर्ट्स सगळ्याचे रिव्ह्यू मिळणार आहेत. आणि सीट पण छान स्लाईड होते, झोपू शकतो आपण. वरती बॅग्स ठेवायला जागा आहे, थोडी लाईट अरेंजमेंट पण आहे इकडे. इथून छान बाहेरचा ग्रीनरी व्ह्यू घेत घेत आता आम्ही प्रवासाला सुरुवात केली आहे. पण हा महिना मार्चचा असल्यामुळे सकाळी 6:30ला पण ठाणा स्टेशनला आम्ही घाम पुसत होतो. खूप खूप गरम होत होतं. आणि तेजस एक्सप्रेसमध्ये एकदम प्रॉपर AC आहे, खूप थंड पण नाही आहे, खूप गरम पण होत नाही, एकदम प्रॉपर AC आहे, प्लेझेंट वाटतं आहे. मध्ये आम्हाला आधी पाण्याच्या बाटल्या मिळाल्या, प्रत्येक सीटला एक पाण्याची बाटली आणि हे मारी बिस्किट आणि चहा हे स्टिरिंगसाठी असं सगळं मिळालं आहे. आता गरम पाणी देतील, त्याच्यात आपण टाकून चहा बनवून पिऊ शकतो. तर लवकरच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा, म्हणजे मालवणचे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर त्याचे नोटिफिकेशन वेळच्या वेळी तुमच्या मोबाईलवर येतील. दांडिया खेळूया आपण.
इंडिया चालू आहे.
<laughs> ह्या टी पाऊचमध्ये
आम्ही मराठी
शुगर आहे,
मराठी बोलतो.
नंतर हे दूध पावडर आहे, टी सॅशे. तर आम्ही काय करणार आहोत आता, दूध, फक्त दूध पिणार आहोत, चहा नको आहे आम्हाला. हे बघा, श्रेया टीव्ही बघते. काय बघते टीव्हीवर?
IPL match.
IPL match बघते. बघा मॅच.
नाही नाही दाखवणार, नाही दाखवणार, नाही तर तुम्ही ना हसणार नाही तर.
<laughs> What a view, किती सुंदर व्ह्यू दिसतोय. हा हा. आपण 22119 MAO म्हणजे मडगाव तेजस एक्सप्रेसमध्ये बसलो आहे. आम्हाला पर हेड AC chair कारचं तिकीट पडलं आहे साधारण 1500 रुपये इन्क्लुडिंग फूड. तर तेजस एक्सप्रेसचं फूड कसं आहे त्याचा लेटेस्ट रिव्ह्यू मी तुमच्यासाठी आता आणत आहे. त्याप्रमाणे तुम्ही डिसाईड करू शकतात की तिकीटमध्ये फूड इन्क्लुडेड घ्यायचं का नाही घ्यायचं.
दहीवाली.
दहीवली तर कधीच गेलं.
तोच आहे.
अच्छा, अशी ट्रेन चालली आहे का? काही तुमचे क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकतात, लगेचच त्याची उत्तरं देतेच आहे. आणि मालवणचे सगळे डिटेल तुम्हाला ह्या प्लेलिस्टमध्ये मिळणार आहेत. जर मालवणची ट्रिप प्लॅन करताय तर प्लेलिस्ट नक्की बघा. काय काय आहे नाश्ता श्रेया सांग?
हे बघा.
आहे उपमा.
बाबा.
पुढे काय आहे? काय आहे?
Omelette, yes.
This is omelette. हा नॉनव्हेज नाश्ता आहे, त्याच्यासाठी लाल ट्रे वापरला आहे आणि व्हेज नाश्त्यासाठी ग्रीन ट्रे आहे.
मिरची टाकलेली आहे इकडे, तरी मी खाणार आहे. मला हे अंड जास्त आवडतं. ते बघ. इकडे बघ. एवढे अंडे अंडे.
मँगो ड्रिंक आहे.
तरी आम्हाला अंडा जास्त आवडतो. मिरची टाकली तरी चालेल. सगळ्यात जास्त मला ब्रेड तुला कसं माहिती आई?
माहिती आहे मला.
मला
ब्रेड आहे आणि केचप पण दिलेलं आहे. So let's enjoy breakfast.
Yes, I love bread because of I every time.
कसं आहे सांगा मला.
Ready, ready. मस्त.
आवडलं? मी उपमा खातोय. चांगलं आहे ना? आलं टाकलंय.
नंतर मिरची टाकली आहे.
<laughs> आणि हे स्टेशन आलेलं आहे कुठलं तरी, बघूया कुठलं स्टेशन आलंय. नागोठणे आलंय, नागोठणे. आता आम्ही करतोय आमचा ब्रेकफास्ट. छान होता उपमा. गाजर आहे, मटार आहे, मनुका आहे, आलं टाकलंय थोडंसं. खूप ऊन येत असेल तर हा ग्रीन पडदाही लावू शकतो. शिवाय प्लेनमध्ये कसं वरती बटन असतं एअर होस्टेसला बोलवायला, तसं ह्या ट्रेनमध्ये पण बटन दिलं आहे. बऱ्याच अशा छान छान सोयी केलेल्या आहेत. हे श्रेया, तू काय करतेस?
न्यूजपेपर.
सुडोकू म्हणतात त्याला, सुडोकू. हे आलंय चिपळूण स्टेशन. वडापाव विकताय. कितीला आहे वडापाव? कितीला आहे? 15ला आहे. AC chair Karla middle सीट्सचे अरेंजमेंट अशा आहेत. तिथे टेबलची व्यवस्था केलेली आहे.
गरम वडापाव, गरम गरम.
चिपळूण आणि रत्नागिरी स्टेशनवर वडापाववाले येतात. 15 रुपयाला एक वडापाव असतो, पण फार काही खास टेस्ट नसते त्याची.
साधारण 12:30च्या दरम्यान आम्हाला जेवण सर्व केलं. चिकन थाळी आलेली आहे, राईस आहे, चिकन आहे, डाळ आहे, एक भाजी आहे सुकी भाजी आणि स्वीट डिश, पोळे आहेत. मनू, कसं आहे चिकन?
मस्त आहे.
आवडलं?
हा चिकन कधीच नाही असा टेस्ट आलाय.
चिकन थाळी पण छान होती. आता आपण कुडाळ स्टेशनला पोहोचलोय. कुठे पोहोचतोय?
काय?
कुठल्या स्टेशनला पोहोचतोय?
कुडाळ स्टेशन.
कुडाळ.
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 आलोय कुडाळ स्टेशनला. Bye bye Tejas.
Bye bye Tejas.
आम्ही आता निघालोय कुडाळवरून तारकर्लीला जायला. कसा झाला प्रवास तेजसचा?
मस्त, एकदम सुटसुटीत, काही प्रॉब्लेम नाही.
चला आता किती वाजता पोहोचलो आपण कुडाळला? 1:15 वाजून 15 मिनिटांनी पोहोचलोय. इकडनं कुठे जाणार आहोत? तारकर्ली. Let's go. आपली ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर 2 वर थांबते. प्लॅटफॉर्म नंबर 2 वर म्हणजे कुडाळ प्लॅटफॉर्म नंबर 2 ला आपण उतरलो की आपल्याला यायचं प्लॅटफॉर्म नंबर 1 ला आणि तिकडनं बाहेर पडायचंय तारकर्लीला. इकडे रिक्षा, बस काय अवेलेबल आहे ते आपण बघू. आता आम्ही पकडले रिक्षा कुडाळवरून मालवणला कोकोनट कॉटेज पर्यंत. रिक्षेचे 700 रुपये ठरले आहेत आणि तुम्हाला आता रोड दिसतोय. हे आहे कुडाळ. आम्ही कोकोनट कॉटेजमध्ये स्टे केलेला, त्याचा रिव्ह्यू मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येत आहे. तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तुमचे कमेंट नक्की माझ्यापर्यंत पोचू द्या आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या मंगळवारी 4 वाजता.
छान रस्ता आहे.
सव्वाला कुडाळला उतरल्यावर मालवणपर्यंत रिक्षाने जायचं तर किती गरम होईल, गरम वाऱ्याच्या वाफा रिक्षेत आपल्याला त्रास देतील याची भीती होती. पण तसं काही नाही आहे. मालवणमध्ये तुम्हाला जर वाहता वारा असेल तर गरम होत नाही आणि ती छप्पर असेल तर गार वाराच अंगावर येतो. फक्त उन्हात चालायला खूप त्रास होतो, पण जर सावली असेल तर तुम्ही ते एन्जॉय कराल.